रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील आंबिवली फाट्यानजीक अज्ञात इसमाची हत्या करून गोणीत भरून टाकण्यात आल्याची घटना घडली होती. या गुन्ह्यातील सहा आरोपींना तीन दिवसात ताब्यात घेत सदर खुनाचा छडा लावण्यात रायगडच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला यश आलंय. गुन्ह्यातील मयत अभिषेक हा हॉटेल पंजाबी पॅलेस पनवेल या ठिकाणी काही दिवस कामाला होता. सदर ठिकाणी सदर गुन्ह्यातील महिला आरोपी ही देखील सफाईचं काम करत होती. सदर मयत हा महिला आरोपीस त्रास देत होता, तसंच तिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत होता आणि त्यानंतर तो काम सोडून निघून गेला. तो दिनांक सतरा मे रोजी केलेल्या कामाचा पगार घेण्यासाठी सदर हॉटेलवर आला असता त्यावेळी त्याने महिला आरोपीला मोबाईल चोरी करून घेऊन गेला. सदर गुन्ह्यातील ताब्यात घेतलेला आरोपी सदर हॉटेलमध्ये काम करणारे मॅनेजर, वेटर व स्वयंपाकी आहेत. महिला आरोपीने मयताने तिच्याबरोबर केलेले वर्तन व चोरलेल्या मोबाईलबाबत माहिती दिली. त्यावरून मॅनेजर आरोपी मनोज गांगुर्डे याने मयतास संपर्क साधून दिनांक एकोणीस मे रोजी पावणे अकरा वाजता बोलावून घेतले. मयत त्या ठिकाणी आला असता त्यांनी त्यास हॉटेलमध्ये बसवून त्यास सदर महिलेस का त्रास दिला आणि तिचा मोबाईल का चोरी केला याबाबत विचारणा करून त्या सर्व आरोपींनी संगनमत करून लाथाबुक्क्यांनी त्याला खाली पाडून छातीवर, पोटावर मारलं. त्यानंतर तो जागीच मृत पावला. मयत झाल्यानंतर आरोपींनी मयतास हॉटेलच्या फ्रीजमध्ये कोंबून बसवलं आणि एका भाड्याचा टेम्पो बोलावून सदर मयत बसवलेला फ्रीज टेम्पोमध्ये घालून ग्रीन पार्क धाब्यावर आणून ठेवला. त्यानंतर रात्र झाल्यानंतर मयतास गोणी बांधण्यासाठी पनवेल येथून आरोपी अनुज चंद्रशेखर मोरे आणि राज यांनी बिग साडी बाजार पनवेल या ठिकाणावरून गोणी खरेदी केली आणि त्यानंतर फ्रीजमधून मयतास बाहेर काढून त्या गोणीत भरून आरोपी अनुज मोरे व राज यांनी गोणीत बांधलेला मृतदेह स्कूटीवरून नेऊन रस्त्याच्या कडेला फेकून दिला आणि सर्व आरोपी पसार झाले. त्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं अटक केली आहे.